गुड मॉर्निंग मित्रांनो, तर हाय सगळ्यांना.
शुभ सकाळ, गुड मॉर्निंग.
तर विषय असा आहे की आज खूप दिवसातनं
आज अश्विनीने साडी नेसली है ना.
आ अगं हसत जाऊ नको.
तुम तुमच्या मनातलं चांदणं मिळावं लागलं की तुम्ही आज आज केलं की कळलं मला, कारण मला सकाळ पुरीने विचारलं, बाबा आज साडी नेसली आहे? म्हणलं हो नेसली.
अगं पण ते तू तारीफ करणं चुकीचं आहे ती.
मी नाही तारीफ करत, कारण तुम्ही पुढं काय बोलणार होता मला सगळं समजतं.
बर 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 ठीक आहे.
हा अनुभव आहे माझा बी.
तर हा बकुळाचा बी अनुभव आहे. कसं आज सोमवार आहे, श्रावणी सोमवार, मस्तपैकी ती उठले, तिकडंच गेले, देवपूजा केली, मस्तपैकी पुरींचं चहा पाणी झालं आणि साडी घातली. तर एक व्हिडिओ काढणं गरजेचं आहे मित्रांनो.
असं थोडीच असतं, रोज काय मी व्हिडिओ काढत नाही.
नाही रोज काढती रे, पण मी काढलेलं बरं, मी पारूस आहे, मी धावलं तर चालेल का तुम्हाला?
हम्म.
धावतोच तरी, त्याला काय होतंय. <laughs> तर आता माझी झाली सकाळ. आज झाला उशीर झाला उठायला. काल थोडं बाहेर गेलतो, लांब गेलतो, तर यायला रात्री दहा वाजले है ना. कामानिमित्त आपला बिझनेस मित्रांनो, आपल्याला बिझनेस करायचा आहे. आपल्याला काहीतरी एक छोटासा, लय मोठा नाही, लय मोठं पण बिझनेसमॅन व्हायचं नाही आपल्याला. एक आम्ही एक छोटासा बिझनेसमॅन होणार आहे, छोटंसं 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 बिझनेसमॅन.
बरं असू द्या.
आम्ही एकदम छोटंसं बिझनेसमॅन होणार आहे. महिना कमीत कमी आता पंचवीस हजारावरून आम्ही खाली येतो मित्रांनो, वीस हजार रुपये महिना कमवू शकतो.
हो मी तर तीन दिवस झाला आहे या, तुम्ही तीस तीस सांगू नका, आधी उभा करा मग सांगा.
उभा नाही, मला जोश येतो रोज असं बोलून बोलून.
आणि मग कामाला लागतं का?
कसं असतं मित्रांनो, एखादी गोष्ट जास्त वेळा चितली का नाही तर ती गोष्ट होते, नाही तर आपल्या जर मनातच राहिली ना सतत मनात मनात हृदयात हृदयात हृदयात, तर ती गोष्ट होत नाही. ती गोष्ट मनातून सारखी बाहेर निघली पाहिजे. तशी आता कशी निघते माझ्या मनातून सारखी बाहेर, तशी बाहेर निघली पाहिजे मित्रांनो, अंतरात्मामधून मस्तपैकी.
हम्म.
तसं मी काय म्हणलं, माझं जसं घराचं स्वप्न होतं, ह्या ह्या अश्विनीचं किचनचं स्वप्न होतं आणि पूर्ण झालेलं नाही. काचाचं किचन होणार आहे अश्विनीचं, एकदम खतरनाक किचन करणार मी.
बर
टॅलेंटेड माणूस आहे आणि मी स्वतः करतो हा किचनचं काम, पण भारी होणार. असं नाही की कोणतीच गोष्ट अशी हेट ठेवायची, एकदम क्लिअर कट करायचं. घराचं स्वप्न झाले पूर्ण, आता काय लयही नाही. आता एक छोटासा बिझनेस उभा करायचा मित्रांनो.
नका लय घर घर करत जाऊ, माणसांना त्रास होतो.
आणि नाही, आणि काय होतं, काय ऐका की लय घर घर केल्यामुळं तुम्हाला त्रास होत असेल काही लोकांना, सगळ्यांना नाही, काही लोकांना छान वाटतं, मस्त वाटतं, पण मला फील वाटतं का कोणास ठाऊक.
माणसं म्हणतात
म्हणजे माझं स्वप्न होतं मित्रांनो, स्वप्न चेष्टा नाही, जे कागदावर घर काढलेलं जे स्वप्नात घर बघितलेलं असं असं होईल, ते जर उभं राहत असेल तर किती भारी वाटत असेल. एखादं तुमचं स्वप्न असतं तसं हे माझं एक छोटंसं स्वप्न आहे, ते पूर्ण झालंय म्हणून मला असं वाटतं. पण ती सारखीच येतंय, त्याला मी तरी काय करणार. ठीक आहे, आता ते बिझनेस एक छोटासा उभा करायचा, तर त्याच्यावरती आपल्याला एकदम मस्तपैकी नियंत्रण आहे. होय अश्विनी?
हो.
हो ठीक आहे. आपलं त्याच्यावरती जास्त फोकस ठेवला आहे. फोकस फक्त बिझनेसवरतीच फोकस करायचा. एक छोटासा आहे. आता त्याची पहिली कडी मला वाटतं पहिला म्हणजे ते असतं ना सुरुवात,
अनुष्का पाणी देऊ का?
त्याची आता नारळ फोडून करायची आहे. तर करतोय चालू त्याचं पण एक मस्तपैकी आता नारळ फोडतो, एवढं दोन दिवसात जे सी बी लावतो आणि जागा स्वच्छ करून घ्यायची. कसं बांधावरची दगडे झाडे ते कंपाऊंड करायचं आहे. कंपाऊंड केल्यानंतर ते कुठं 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 खड्डे काढायच्या, झाडे लावायची, झाडे लावल्यानंतर एक एक शेड मारायचं, शेड लावल्यानंतर भरपूर काम आहे की म्हणजे प्रत्येक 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 गोष्ट ना गोष्ट
बाबू आंघोळ करायचा.
लाईनीवर होणार आहे. आपलं वन टाईम घर होणार नाही, म्हणजे बिझनेस होणार नाही. जसं घराचं काम कसं पहिल्यांदा पाया खाणला, पुन्हा दोन महिन्यांनी हे हे केलं, तीन महिन्यांनी हे केलं, चार महिन्यांनी हे केलं, तसं आपलं ह्याचं पण स्वप्न पूर्ण होणार आहे. आणि एक आपण त्याच्यामध्ये एक बिझनेस करत नाही, जे करणार आहे त्याच्यामध्ये आपले कमीत कमी दोन बिझनेस होणार आहे. जे म्हणजे जे करतोय ना मी दोन बिझनेस, त्या क्षेत्रामध्ये मी दोन ते तीन बिझनेस मी करू शकतो.
काय राव तुम्ही बिझनेस बिझनेस बिझनेस
ती आयडिया
कशाला एवढं सांगत बसलाय? ज्यावेळी करा त्यावेळी बघूच की आम्ही.
तसं नाही, शेअर केलं पाहिजे.
तसं नाही मग कसं
शेअर केल्याने गोष्टी कशा सोल्व होत्यात, सॉल्व सॉल्व होत्यात.
सॉल्व होत्यात.
घराचं घर कसं सॉल्व झालं माझं, सारखे बोलून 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 माझं स्वप्न पूर्ण झालं. कसं जे आपण बोलतो त्या गोष्टी होतात, लक्षात ठेव. आणि बोललं पण पाहिजे. मग तसं ते बिझनेस आहे मस्तपैकी. त्याचं कवा चालू करायचं का पाय खांदायला?
तुमचं काम उरकल्या करू
माझं कामापाशी काय येतं, लावायचं जे सी बी करायचं स्वच्छता जागा. आ
करूया की.
हम्म तर
ती काय बिझनेस आहे बेटा?
अगं ते बिझनेसची पायाला का सुरुवात आहे ती, नारळ फोडून मस्तपैकी. आणि मी आदल्या दिवशी सांगेन, तुम्ही पण या सगळेजण नारळ फोडा या.
नारळ फोडाय का?
आपण घराच्या टायमिंगला नारळ फोडला नाही म्हणून घर लांबलं, पण बिझनेसच्या बाबतीत नारळ फोडायचा मित्रांनो. नारळ मस्तपैकी दोन नारळ फोडू, चांगले चांगले छान छान नारळ फोडू. आणि एक विषय असा राहिलाय, जाता जाता बोलावं वाटतं मला,
काय?
काय
काय तर
तर मग आता ती प्रश्न सोडून द्या सगळं.
बरं ठीक आहे मित्रांनो, फोकस बिझनेसवर फोकस आहे मित्रांनो.
फोकस फोकस करा तुमच्या गोलवर.
इकडे तिकडं इकडे तिकडं जायचं नाही. ते म्हणतात ना, दूर से देखा तो दो अंडे दिख रहे थे, पास आके देखा तो दो टकले ना रहे थे. असं काही लोकांचं काम होणार आहे. आणि आणि एकदा सांगतो, दिसतं तसं नसतं, म्हणून सग जग फसतं.
म्हणून जग फसतं.
त्याच्यामुळं कवर फसायचं आणि कवर भ्रमात राहायचं हे तुम्ही ठरवा. कारण की आजपर्यंत काय झालंय, मी पडद्यामागच होतो, त्याच्यामुळं आता पडद्यावर यायचंय. आता पडद्यावर यायचं पण बिझनेसच्या बाबतीत आपल्यापाशी जर मनी असेल तर आपल्याला किंमत आहे, नाही तर आपल्याला किंमत नाही. त्याच्यामुळं एक छोटासा बिझनेस छानसा उभा करू आणि आपल्या मार्गाला लागू. तर मस्तपैकी झालंय घर. लाईटीचा आज लाईटीवाला येणार आहे, थोडं राहिले काम लाईटीचं होईन, बोर्ड वगैरे बसवून. आणि हिथून हिथून ते फार म्हणजे दोनशे फूट लांब अंतर आहे. अख्ख्या रानामध्ये बी म्हणजे सांगू शकत नाही, पण मस्त होणार आहे. तर ठीक आहे, ह्या गोष्टीवर जास्त काही विषय बोलत नाही. आणि मस्तपैकी जाताना तुम्ही आज सगळ्यांनी फॅशन
हम्म.
मस्तपैकी जाताना सगळ्यांनी एक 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 एक.
<laughs> कमेंट करून जा.
आणि काही लोकांना हसलेलं आवडत नाही.
हसल्याने आयुष्य वाटतं का नो? कसं हसायचं
लका नो हसल्याने आयुष्य वाढतं. होय अनुष्का इकडे की, हसल्याने आयुष्य वाढतं का नाही बा? चल पवायला जाऊ दोघं जण.
नाही तर तिला गरम पाणी काढून दिले.
आंघोळ करायची.
कायला का अनुष्का असं असतं कर बा पिल्या. अय अय सोनू लाजलंच बा, काय झालं म्हणते?
परत वरडले उशीर होईल शाळेला.
मी मी तर म्हणलं पवायचं आपण दोघं जणांनी. हा बर ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
किती वाजले?
मम्मी लय वरड आणि अनुष्काचा माझ्या बाळाचा मूड नाही. आणि ही माझी छोटीशी गर्ल, माझ्या दोन दोन लक्ष्मी आहेत मित्रांनो, एक नाही. अय स्वीट गर्ल रुसली काय? अय अशी दिसत नाही. काय झालं?
काही नाही.
तिला दावायला लागतं, नाही तर ती रुसत.
काय अभ्यास केला बा?
बर बाने अभ्यास केला.
आंघोळ करायचा, आंघोळ करायचा.
इकडे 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 चिंग ring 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 baby. आणि कसं आहे, माझ्या जोपर्यंत माझ्या बरोबर माझ्या दोन मुले आहेत, माझ्या दोन लक्ष्मी आहेत, तोपर्यंत मला टेन्शन नाही. आणि मी टेन्शन घेणारा माणूस नाही. आणि एकदम अगं कर की भाजीला का तू फोडणी दिलेली बघायची आम्हाला.
काय काय दिवस, काय काय दिवस,
आम्ही कोपट्यात राहिलेली माणसं आहे. हा
कसं कसं दिवस काढलं त्याला मिसळू नाही आणि आता हे करतोय का?
लका. हा ठीक आहे, तर मस्तपैकी फोडणी टाक आणि थोडा मसाला जास्त टाक. कसं असं झणझणीत झालं पाहिजे, मला कसं झणझणीत खायची सवय आहे. काय हम्म.
बर. माझ्या आईचा मसाला आहे, काळा मसाला, कांदा बिंदा घालून केले
बर ठीक आहे,
छानपैकी.
छानपैकी कर. काय तर असं त्या गोष्टीवर का टमाट्याची कशी भाजी, अरे बापरे तोंडाला तर पाणी सुटले, कवा खाईन असं झालंय. तर बाय सगळ्यांना ह्या गोष्टीवर मला पण कामावर जायला उशीर होतोय. काय झालं
झणझणीत
काय झालं?
झणझणीत
झणझणीत कसं खायचंय?
झणझणीत खायचे.
झणझणीत खायचंय. हा तर असं ते आमच्या चिवीला पण एकदम झणझणीत आवडतं, तेवढं सांगायसाठी आलतं. तर बाय सगळ्यांना.
तेवढं सांगायसाठी आलतो का?
हा ते तेवढं सांगायसाठी आंघोळ करता करता आलतं. तर चला आणखी एकदा सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि बाय सगळ्यांना.
बाय सगळ्यांना, बाय बाय.